कर्माचं फळ याची गोष्ट सांगणार आहे. तर सिंग असतो राजा. तर मग काय असतं, तर तो लहान म्हणतो, अरे तुला माहिती आहे का, मी एक हरिण खाल्लं होतं, पण ते खाण्यामध्ये बिलकुलच चांगलं नव्हतं. लांडगा म्हटलं की अरे तुम्हाला असं खायची काय गरज आहे महाराज? महाराज तुम्हाला वाईट नाही वाटत असेल तर मी तुम्हाला एक सल्ला देऊ का? मी इकडे प्राण्यांचे छोटे छोटे पिल्लं असतात ना, ते खूप चांगले असतात आणि बुद्धिवादी. तर मग बाजू असलेले कोल्हीण पण म्हणते, हो हे तर मी पण ऐकलंय महाराज. तर मग शेरसिंग म्हणतो, शेरसिंग आहे माझं नाव आणि शेरसिंग कोणाला घाबरत नाही. आता तर मी पोरांचं शिकार करेन. असं म्हणून तो सगळे छोटे पोरांची आणि छोटे पिल्लांची शिकार करतो. मग सगळे प्राणी विचार करतात की आता काय करायचं. पहिल्यांदा गाय म्हणते की माझ्या बायकोने चालणं बंद केलं तेव्हापासून या शेरसिंगने माझ्या पिल्लांना खाल्ले. मग सगळे चिंतेत येतात, म्हणजे टेन्शनमध्ये येऊन जातात. आणि मग ससा म्हणतो की माझ्याकडे एक उपाय आहे. बाजूच्या जंगलामध्ये बघिरा नावाचा वाघ राहतो. तो खूप काळपासून आपल्या कुटुंबाबरोबर या जंगलावर हल्ला करण्याची योजना बनवतोय. आपण त्या बगिराच्या टीममध्येच आपण सामील होऊन जाऊया आणि या जंगलातून शेरसिंगचा सफाया करून टाकूया. सस्याचं बोलणे ऐकून सगळे बगिराकडे जातात. बगिरा म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, मी तुम्हाला शेरसिंगची से मुक्ती देऊन टाकेन, बस तुम्ही मला राजा म्हणून स्वीकार करा. तर मग हरिण म्हणतं, आम्हाला तुमची अट मान्य याने मंजूर आहे आम्हाला बघितलं. जर शेरसिंगला तुम्ही मारलं ना, तर आम्ही सगळे तुम्हालाच राजा म्हणून स्वीकार करू. मग त्याच्यानंतर बगीरा आपले साथीदार वाघांबरोबर जाऊन शेरसिंगला घेरे घालतो. शेरसिंग म्हणतो, माझा रस्ता सोड बगीरा, नाही ह्यो जंगलातनं गायब होऊन जा, नाही तर तुझा असा हाल करीन की तुझे घरवाले पण तुला नाही ओळखणार. तर मग बगीरा म्हणतो, हे तुझा वेळ संपला आहे शेरसिंग, आता या जंगलाला माझं राज्य आहे. तू माझे चुपचाप गोष्ट ऐक आणि निघून जा. हे बगीराची गोष्ट ऐकून शेरसिंगला राग येतो आणि तो बगीराला झडप घालतो. पण बगीरा आपल्या साथीदार वाघांबरोबर पुरी तयारी करून आलेला असतो, म्हणून तो शेरसिंगला चांगलाच मारतो खूप. मग त्याला घालवता इथे इतना लागतं. मग तो म्हणतो, दोस्तनो, माझं तोंड काय बघताय? अरे हल्ला करा या दुष्टांवरती, हे जंगलच्या वर करणार, या वाघानं तुझ्या राज्याला हात उचललाय, पळवून लावा. शेरसिंगच्या गोष्ट ऐकून कोणीही शेरसिंगला वाचवण्यासाठी कोणी प्राणी पुढे नाहीत आणि बगीरा खूप जोरदार मारतो आणि शेरसिंग मेला याचं समजून बगीरा तो तिथून निघून जातो. आणि मग थोड्या वेळाने शेरसिंगला शुद्ध येते, तर मग तो त्याला आपले चूक समजते. मग तो प्रभू रामची पूजा करण्यासाठी निघतो. पूजा करता करता तो फक्त एक प्रार्थना करतो की त्याचे सिंहासन त्याला वापस मिळालं पाहिजे. तर मग प्रभू राम स्वतःहून त्याच्यासमोर प्रकट होतात, म्हणतात, मी तुझे तपस्याने प्रसन्न झालो शेरसिंग, पण तुझं सिंहासन मिळवणं खूप कठीण आहे. तू जो पण केलं होतं ते तुझे कर्माचे फळ होते. या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की माणसांनी कधीही वाईट कर्म नाही करायला पाहिजे, चांगले कर्म करायला पाहिजे. अशी होती चांगले कर्माचे फळ याची गोष्ट.